नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. रोहकल ते परांडा बसला सोनारी जवळ अपघात. अपघातात एका प्रवाशाचा मृत्यू. रोहकल ते परांडा बस क्रमांक एम एच वीस बी एल एकवीस झिरो पाच या राज्य परिवहन महामंडळाच्या बसला सोनारी जवळील दादासाहेब पाटील वस्ती येथे अचानक बसचे स्टेअरिंग तुटल्याने झालेल्या भीषण अपघातात एका ज्येष्ठ प्रवाशाचा मृत्यू झाला आहे. ही घटना दिनांक सत्तावीस जानेवारी रोजी सकाळच्या सुमारास घडली. या अपघातात बसने झाडास जोरदार धडक दिल्याने बसचे हाउजिंग इंजन तुटून बसचा चेंदा झाला आहे. या अपघातात बस चालकास जबर मार लागल्याने बस चालकास उपचारासाठी बार्शी येथील जगदाळे मामा हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले. या अपघातात करमाळा तालुक्यातील चौऱ्याहत्तर वर्षाचे ज्येष्ठ नागरिक यांचा मृत्यू झाला. बसमध्ये शाळकरी मुले, मुली, महिला, पुरुष प्रवासी होते. या अपघातात वसंत साहेबराव तिबोळे, मैनाबाई तिंबोळे, हनुमंत घोडके, आप्पासाहेब गवळी, श्रेयस विनोद मांडवे, साईराज खुके, ज्ञानेश्वर घोगरे, नवनाथ गोडगे, पूनम घोडके, प्रथमेश घोडके, क्रांती घाडे, साक्षी सोनवणे, यमुना शिंदे, प्रतीक्षा पाटील असे चौदा प्रवासी जखमी झाले आहेत. या अपघातस्थळी माजी आमदार राहुल मोटे यांनी भेट देऊन जखमींना उपचारासाठी दवाखान्यात पाठवून दिले. शिवसेना नेते रणजित पाटील यांनी उपजिल्हा रुग्णालयात जाऊन जखमींची विचारपूस केली. रयत संवादसाठी फारुख शेख, परंडा, धाराशिव.